नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahyadri IAS Academy आपलं हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत की मागच्या महिन्यात जो भारत आणि युनायटेड किंगडममध्ये एक मुक्त व्यापार करार झाला, अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या सिलेबसच्याही दृष्टिकोनातून आणि इन जनरली भारताची जर आपण अर्थव्यवस्था बघितली तर तिचं जे स्वप्न आहे 5 ट्रिलियन डॉलरपर्यंत जाणं, तर ह्या मोठ्या गोष्टींसाठी असे करार महत्त्वाचे असतात. तर तो जो भारत युके मुक्त व्यापार करार FTA free trade agreement तो काय आहे, त्याची वैशिष्ट्य काय आहेत आणि त्याने दोन्ही देशांमधील आर्थिक संबंध कसे सुधारतील आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला जे आहे ती कशी चालना मिळेल ह्या करारातून, ते आपण आज सिलेबसच्याही दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. तर की तो करार कधी झाला की 6 मे 2025 रोजी प्राईम मिनिस्टर आपले आणि युकेचे प्राईम मिनिस्टर कोण आहेत तर केर स्टार्मर यांनी हा एक ऐतिहासिक जो आहे तो भारत आणि युकेमध्ये एक मुक्त व्यापार करार केला आहे. बघा की आता जो FTA आहे तो समजून घेण्यासाठी आपल्याला एक बेसिक कन्सेप्ट जे आहे त्या एक क्विकली आपण समजून घेणार आहोत की मुक्त व्यापार म्हणजे काय. तर मुक्त व्यापार म्हणजे काय, तर सैद्धांतिक व्यापार धोरण संकल्पना जिथे सरकार आयात शुल्क, कर, महसूल शुल्क किंवा निर्यातीवर कोटा लागू करत नाही, की वस्तू व सेवांचं जे क्रॉस बॉर्डर जी देवाणघेवाण आहे की ती कुठल्याही सरकारी नियंत्रणाशिवाय जे आहे ती शिवाय ती होत असते. तर की त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कर, इम्पोर्ट ड्युटी जे आपण म्हणतो, तर समजा ब्रिटनने एखादी गोष्ट भारतात जी आहे ती निर्यात केली तर त्यावर आपण जे आहे ते तिथे शुल्क सरकारने लावलं पाहिजे का नाही, तर ते मुक्त व्यापारामध्ये ते शुल्क नसतं. किंवा निर्यातीवर जो आहे तो कोटा देखील तिथे की एखाद्या देशाने जे आहे ते गोष्टी किती प्रमाणात आयात करायच्या आहेत त्याला एक कोटा लावला जातो, की जास्त प्रमाणात जर आयात केलं गेलं तर तिथे एक स्थानिक उत्पादन क्षमता जी आहे तिच्यावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते. तर ते टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात देश जे आहे ते तिथे निर्यातीवर ते कोटा लागू करतात. नंतर की बघा आता ही झाली एक मुक्त व्यापार संकल्पना की त्यात सरकारी नियंत्रण जे आहे ते क्रॉस बॉर्डर ट्रेड जो म्हणतो ना आपण, वस्तू सेवा क्षेत्रातले त्यांचा जो व्यापार आहे तिथे सरकारी हस्तक्षेप नसतो. नंतर दुसरं झालं संरक्षणवाद. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये की डोनाल्ड ट्रम्प यांचं संरक्षणवाद म्हणजेच ट्रेड प्रोटेक्शनिझम म्हणजे काय व त्याचा जागतिकीकरणाला कुठल्या प्रकारे धोका तयार होतो व जागतिकीकरण एकंदर संकल्पना जी आहे ती समजून घेतली होती. तर त्याचाच पुढे विस्तार असा की संरक्षणवाद म्हणजे की परकीय व्यापारी स्पर्धेला रोखण्यासाठी राबवले जाणारे संरक्षणात्मक धोरण. म्हणजे समजा ट्रम्प यांनी अमेरिकेतून किंवा भारतातून तिथे जाणाऱ्या वस्तूंवर जे आहे ते निर्यात शुल्क जे आयात शुल्क जे आहे, आयात होणाऱ्या गोष्टींवर जे आहे ते आयात शुल्क लावलं किंवा तिथे <clears throat> तुम्ही म्हणू शकता की एक स्पेसिफिक कोटा ठेवला की ह्या ह्या गोष्टी इतक्या इतक्या क्वांटिटीमध्ये जे आहे ते वस्तू सेवा इथे आयात केल्या जातील, त्याच्या पलीकडे नाही. तर मुक्त व्यापार संकल्पनेतली ही एक दुसरी झाली की त्याला विरोध करणारी एक संकल्पना म्हणजे संरक्षणवाद. नंतर व्यावहारिक, इथे सरकार मोठ्या प्रमाणात जे आहे ते हस्तक्षेप करत असतं. नंतर आता व्यावहारिक स्थिती हे पूर्णपणे 100% अस्तित्वात असतंच का? नाही. प्रत्यक्षात देश काही प्रमाणात आयात निर्यात नियंत्रणासाठी जे आहे ते उपाययोजना करत असतात. जसं की समजा भारतात जो आहे तो साखरेचा तुटवडा निर्माण झाला तर केंद्र सरकार जे आहे ते तिथे निर्यात बंदी साखरेची तिथे लागू करते किंवा मोठ्या प्रमाणात जे आहे ते उत्पादन समजा झालं इथे साखरेचं, तर तिथे निर्यात बंदी जी आहे ती उठवली जाते आणि शेतकऱ्यांना निर्यात करण्यासाठी तिथे प्रोत्साहित केलं जातं. तर ते स्थानिक व आर्थिक एकंदर <clears throat> चौकट बघून ते तिथे शासन निर्णय घेत असतं. तर त्यानंतर की आता हे सर्व घडवून आणणारी संघटना म्हणजे हे सर्व कोणत्या संघटनेच्या चौकटीत केलं जातं? तर जागतिक व्यापार संघटनेच्या. जागतिक व्यापार संघटनेने काही मानकं, काही निर्बंध, काही जे रूल्स रेग्युलेशन जे आहे ती घालून दिलेले आहेत. त्या सर्वांच्या चौकटीत बसून जे आहे देशांना मुक्त व्यापार जो आहे तो व्यापार एका प्रकारे करता येतो. तर जागतिक व्यापार संघटना अमेरिका आणि अधिक देशांनी, 100हून अधिक देशांनी गॅट करार जो आहे, General Agreement on Trade and Tariffs, तो 1948ला केला गेला. तो करार त्याच्यानंतर असतं काय की WTO जे आहे, WTOची स्थापना कधी झाली? 1995ला. बघा इथे की 1995ला गॅटची जागा जी आहे ती WTOने घेतली. WTOचे 164 सदस्य देश आहेत आणि जागतिक व्यापाराच्या 98% भागासाठी जे आहे ते WTOचे देश जबाबदार आहेत. म्हणजे ते 164 देशांमध्ये जगातला जवळजवळ 98% जो आहे तो व्यापार तिथे होतोय. <clears throat> अजून एक आपण बघणार आहोत की व्यापार सिद्धांत म्हणजे काय. बघा, UK FTA, India UK FTA समजून घेण्यासाठी एक बेसिक संकल्पना जर तुम्हाला समजलं तर ती कन्सेप्ट तिथल्या तिथे जी आहे ती क्लिअर होऊन जाईल. आणि इतरही भविष्यात भारत जे देशांसोबत करार वगैरे करणार आहे तर ते तुम्हाला समजणं अगदी सोपं जातं. की बघा, तर व्यापार सिद्धांत हे दोन दोन प्रकारचे असतात की व्यापारवाद, मर्कंटायलिझम आपण त्याला म्हणतो, मर्कंटायलिझम. तर मर्कंटायलिझम हे कधी आलं अस्तित्वात? ते 16व्या ते 18व्या शतकात तिथे अस्तित्वात आलं. की मर्कंटायलिझम किंवा व्यापारीवादाचं मुख्य सांगणं काय आहे की वस्तू आणि सेवांची निर्यात वाढवून उत्पन्नात वाढ करणे, आयातीतून येणाऱ्या उत्पादित वस्तूंवर जास्त दराने जे आहे ते आयात शुल्क तिथे लावणे. तर हा जो 16वा ते 18वा शतक होतं ते वसाहतवादाचं शतक होतं. वसाहतवादाचा जो आहे तो कालखंड होता. तिथे ज्या मोठे मोठे साम्राज्य होते युरोपातले, त्यांना स्वतःच्या वसाहती स्थापन करायच्या होत्या आणि नॅशनल वेल्थ जी आहे ती अक्वायर करण्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त उत्पादन करून जास्तीत जास्त गोष्टी निर्यात होतील आणि कमीत कमी गोष्टी आयात कराव्या लागतील, या गोष्टींना तिथे जास्त प्रमाणात आहे ते तिथे पाठबळ देण्यात आलं. ह्या उलटचा सिद्धांत काय सांगतो ना की सापेक्ष लाभ सिद्धांत हा कोणी दिला? डेव्हिड रिकार्डो यांनी दिला. याचे काही नकारात्मक परिणाम होते. जर प्रत्येक देशच निर्यात करायला लागला आणि प्रत्येक देशच आयातीला नाही म्हणायला लागला तर व्यापार होणार कसा? की प्रत्येक देशालाच जे आहे ते परकीय गंगाजळी पाहिजे, फॉरेन वेल्थ पाहिजे आणि आयात तर गोष्टी करायच्या नाहीत. मग आजच्या युगात जे आहे ते शक्य नाही आहे की कोणताच असा देश नाही आहे, कोणता असा समाज नाही आहे की जो परिपूर्ण त्यांच्या लागणाऱ्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या परिपूर्ण स्वतःच्याच देशात ते आहे ते प्रोडक्शन करू शकतात. तर तसं नाही. तुम्हाला जर समजा आता EV industry आहे, EV batteries आहेत, ते त्यांचं जर उत्पादन करायचं असेल तर लिथियमचे साठे साऊथ अमेरिकेत जे आहे ते आढळतात. तो कच्चा माल तुम्हाला एका ठिकाणी प्रोसेस करावा लागतो. नंतर टेस्ला किंवा BYD सारख्या ज्या कंपन्या आहेत त्या त्यांचं कारचं प्रोडक्शन, EVचं प्रोडक्शन जे आहे ते चायनामध्ये होतं किंवा अमेरिकेमध्ये होतं आणि ते त्यांचा एक्सपोर्ट जो आहे तो जगातल्या इतर देशांमध्ये केला जातो. तर ह्या ज्या संकल्पनांना किंवा हे जे आधुनिक आर्थिक क्रियाकलाप आहे, या आधुनिक आर्थिक क्रियाकलापांना हा सिद्धांत छेद देत होता किंवा तो पूरक नव्हता. तर त्यालाच एक चॅलेंज म्हणून एक आला सापेक्ष लाभ सिद्धांत की कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज थेरी, की तो कोणी दिला? डेव्हिड रिकार्डो यांनी. ते त्यांनी सर्व देशांनी, ते त्यांनी असं सांगितलं की सर्व देशांनी मुक्त व्यापारात भाग घेतल्यास त्यांना फायदा होतो. म्हणजे आपली WTOची संकल्पना, WTO पण हेच सांगते की सर्व देशांनी मुक्त व्यापारात भाग घेणं हे महत्वाचं आहे. नंतर जागतिकीकरणाशी सुसंगत, की जागतिक व्यापारातील खुलेपणा सर्व देशातील जीवनमान सुधारू शकतो. की जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन ची जी डेव्हलपमेंट झाली ती कोणत्या थेरम किंवा कोणत्या सिद्धांताच्या आधारावर झाली? तर सापेक्ष लाभ सिद्धांत कोणी दिला? डेव्हिड रिकार्डो यांनी. त्यांचं आपण पुस्तक बघूयात कोणतं आहे. त्यांचं डेव्हिड रिकार्डो यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, On the Principles of Political Economy and Taxation. On the Principles of Political Economy and Taxation, की देशांनी, सरकारांनी जो करार आहे तो कुठल्या प्रकारे केला पाहिजे आणि त्यातून एकूण जीवनमान जे आहे ते कशा प्रकारे सुधारू शकते. तर हा झाला सापेक्ष लाभ सिद्धांत. नंतर बघा की तुलनात्मक सारांश आपण थोडा बघितला की व्यापारीवाद म्हणजेच मर्कंटायलिझम आणि कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज की 16व्या ते 18व्या शतकात उत्पन्न झाला, की वसाहतीकरण जेव्हा एक त्याचं घट्ट होत होतं पूर्ण जगामध्ये त्या काळात आला तो. नंतर सापेक्ष लाभ सिद्धांत कधी आला की 19व्या शतकाच्या सुरुवातीला. नंतर की इथे संपत्तीचं मोजमाप जे आहे की जास्तीत जास्त वेल्थ, त्यावेळेस वेल्थ म्हणजे काय तर जे प्रेशियस मेटल्स जे होते, बुलियन्स जे आपण म्हणतो की सोने, चांदी किंवा इतर जे मेटल्स होते त्यांचा जास्तीत जास्त साठा करणे, जास्तीत जास्त निर्यात करून तो हे जे चलन आहे हे स्वतःच्या देशामध्ये आणणे आणि आयातीला तिथे थारा नव्हताच.
इथे उत्पादकता व संधी खर्च म्हणजे अपॉर्च्युनिटी कॉस्ट जी आहे ती तिथे बघितली जाते. इथे व्यापार दृष्टिकोन जो आहे तो झिरो सम. झिरो सम म्हणजे काय की इथे की एकाचा नफा होतो आणि दुसऱ्याचा पूर्णपणे तोटा होतो. एकाचा पूर्णपणे नफा आणि दुसऱ्याचा पूर्णपणे तोटा, झिरो सम. इथे सर्व देशांना लाभ, म्हणून याला कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज म्हणतात. नंतर बघा की याची धोरणात्मक भूमिका की कोणती, संरक्षणवाद, वसाहतवाद व आयातवादावर निर्बंध. इथे मुक्त व्यापार, उत्पादन तज्ञता आणि व्यापार सहकार्य. उत्पादन तज्ञता म्हणजे काय की एखादा देश जर समजा एखादी गोष्ट जास्तीत जास्त इफिशियंटली कार्यक्षमतेने बनवू शकतोय तर त्या देशाने तीच गोष्ट बनवलं पाहिजे. दुसरी गोष्ट जी आहे, दुसरी जी वस्तू आहे ती बनवायला त्याला जास्त वेळ, जास्त रिसोर्सेस लागत आहे, जास्त उत्पादन खर्च होतोय, जास्त पैसा लागतो, तर ती बनवण्यात त्यांनी कुठल्याही प्रकारे अर्थ नाही. जसं की भारत आता तुम्ही बघितलं की सेवा क्षेत्रात अग्रेसर आहे, तर भारताने जास्तीत जास्त IT digital services किंवा जे BPO आधी इंडस्ट्री होती किंवा आता जे मोठ्या प्रमाणात AI industry develop होते, त्याचंही स्टार्टअप्स भारतात नवीन नवीन यायला लागलेत. तर त्या गोष्टींवर जे आहे ते तिथे जर कार्यक्षमतेने त्या गोष्टी प्रोड्यूस करू शकतात तर त्या आणि त्याच केल्या पाहिजे, इतर गोष्टी ह्या निर्यात केल्या, आयात केल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे जे आहे ते तिथे फोकस होता त्याचा. नंतर जागतिक परिणाम. इथे जागतिक परिणाम कसे झाले तर बघा की इथे झिरो समने काय झालं ना की युद्ध, शोषण आणि स्पर्धात्मक वसाहतीकरण जे झालं आणि वसाहतीकरणाला एका प्रकारे एक वेग मिळाला तिथे आणि जास्तीत जास्त शोषण वसाहतींमध्ये व्हायला लागलं की कच्चा माल लागत होता, उत्पादन स्वतःच्या देशात करायचंय, तिथून मजूर जे आहे ते देखील आयात केले गेले आणि एक बाजारपेठा विकण्यासाठी वस्तू आणि सेवांचं जे आहे ते विनिमय करण्यासाठी बाजारपेठा देखील तिथे अस्तित्वात आल्या. आणि इथे सापेक्ष लाभ सिद्धांतामध्ये परस्पर विकास, जागतिक व्यापार जाळ्यांची जे आहे ते ग्लोबल व्हॅल्यू चेन जे आपण म्हणतो ना, व्हॅल्यू चेन्स, की आयफोन सारखी वस्तू आहे तिथे सॉफ्टवेअर एका देशात डेव्हलप केलं जात आहे, ते असेंबल त्याचं हार्डवेअर एका देशात उत्पादन केलं जाते, असेंबल तिसऱ्या ठिकाणी होतोय आणि विकला चौथ्या ठिकाणी जातोय तो. तर तिथे एक ग्लोबल व्हॅल्यू चेन जी आहे ती निर्माण झाली. नंतर आजची प्रासंगिकता जर आपण बघितलं तर व्यापारी मर्कंटायलिझम आपण हा आजच्या जगात जो आहे तो कालबाह्य झाला आहे. परंतु संरक्षणवादी धोरणांमध्ये जे आता आपण ट्रेड प्रोटेक्शनिझम पाहतोय अमेरिका आणि चायनामध्ये चालू असलेलं, तर तिथे त्याचं प्रतिबिंब दिसतंय. आणि सापेक्ष लाभ सिद्धांतामध्ये जे की बहुपक्षीयतावाद जो म्हणतो ना आपण, मल्टीलॅटरलिझम, की WTO आणि हे FTAs वगैरे जे मुक्त व्यापार करार असतात, हे यांची मूलभूत तत्व जी म्हणून आहे ती स्वीकारली जाते. तर India UK FTA त्याचा मूलभूत आधार किंवा त्याची आर्थिक दृष्टिकोनातून जर आपण संकल्पना बघितली तर तो कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे, तर तो कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज. तुम्हालाही फायदा होईल त्या कराराचा आणि आम्हालाही फायदा होईल, म्हणजे भारताला आणि UK दोघांनाही परस्पर पूरक तो करार आहे आणि त्याचा जे आहे तो विकास तिथे साधला जाईल. आपण पहिल्या स्लाइडवर सांगितलं होतं की बघा की इथे हा करार जो आहे तो विकसित भारत 2047च्या दृष्टिकोनाशी जो आहे तो सुसंगत आहे आणि तो सुसंगत तर आहेच आणि UKलाही जो आहे भारतीयांचे जे स्किल्स किंवा कौशल्य आहे त्यातून तिथे फायदा होणार आहे.
बघा, आता आपण त्याची वैशिष्ट्ये आहेत ती बघूयात की भारताचे आता फायदे कोणते आहेत त्यात, की यात युनायटेड किंगडमने की असं ठरवलं आहे की 99% टॅरिफ लाईन्स जे आहेत त्याच्यावर प्रतिशुल्क समाप्ती ती दिली जाणार आहे. जवळपास 100% व्यापार मूल्यांच्या ज्या गोष्टी आहेत ते तिथे, म्हणजे 99% ज्या गोष्टी आहेत तिथे तुम्हाला भारत सुमारे 99% टॅरिफ लाईन्सवर प्रतिशुल्क समाप्तीचा लाभ होईल, ज्यात जवळपास 100% व्यापार मूल्याचा समावेश आहे. ज्यामुळे भारत आणि युके यांच्यातील द्विपक्षीय व्यापारात वाढीच्या प्रचंड संधी ज्या आहेत त्या उपलब्ध होतील. टॅरिफ लाईन्स म्हणजे काय, की ज्या वस्तू भारत निर्यात करतो युकेमध्ये त्यांच्यावर जे टॅरिफ म्हणजे शुल्क लावलं जातंय, ते शुल्क जे आहे ते पूर्णपणे माफ होईल. ओके, 99% टॅरिफ लाईन्स म्हणजे जे वस्तूंवर 99% वस्तूंवर लावलं जाणारं जे शुल्क आहे ते तिथे माफ होईल. नंतर प्रमुख क्षेत्र, आता ही क्षेत्र कोणते आहेत बरं? वस्त्रोद्योग, सागरी उत्पादने, चर्मोद्योग, अभियांत्रिकी साहित्य, ऑटो पार्ट्स वगैरे हे ज्या गोष्टी आहेत तिथे. मग त्यात तुम्ही अजून रत्ने, आभूषणे किंवा यासारख्या तंत्रज्ञान आधारित क्षेत्रातील उत्पादन क्षेत्रावर, तसेच अभियांत्रिकी वस्तू, ऑटो पार्ट्स, इंजिन, सेंद्रिय रसायने यासारख्या इतर महत्त्वाच्या क्षेत्रांसाठी ज्या आहेत त्या निर्यातीच्या संधी भारतासाठी अधिक प्रमाण खुल्या होतील. नंतर त्यामुळे याचा फायदा का होईल ना, की युकेमध्ये जे आहे ते भारतात, युकेमध्ये इतर देशांच्या तुलनेत भारतीय वस्तूंची स्पर्धात्मकता वाढेल. स्पर्धात्मकता जी आहे ती वाढेल आणि जास्तीत जास्त भारत आहे तिथे वस्तू निर्यात करू शकतो. नंतर आता युकेला काय फायदा बरं युनायटेड किंगडमला, की भारत 90% वस्तूंवर टॅरिफमध्ये सवलत देणार, त्यांच्या 90% वस्तूंवरील टॅरिफमध्ये सवलत देणार आहे. नंतर 85% वस्तूंवर 10 वर्षात पूर्णपणे टॅरिफ समाप्ती. टप्प्याटप्प्यात जे आहे ते भारत त्या तिथल्या वस्तूंवर युकेमधून भारतात येणाऱ्या वस्तूंवर जे आहे ते तिथे शुल्क माफी दिली जाणार आहे. तर बघा, इतर वैशिष्ट्ये जे आहेत ते आपण बघूयात की बघा, इतर ज्या कोणत्या वैशिष्ट्ये आहेत की त्यात मग भारतात रोजगाराच्या संधींमध्ये वाढ केली जाईल, की रोजगाराच्या संधी वाढवल्या जातील तिथे. ते कशा प्रकारे बरं? आता मुक्त व्यापार करार केला गेला तर तिथे इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शन नावाची एक कन्सेप्ट असते की युकेमधल्या कंपन्यांनी जर भारतात गुंतवणूक केली किंवा भारतातल्या कंपन्यांनी तिकडे गुंतवणूक केली तर त्यांना एक संरक्षण दिलं जातं सरकारतर्फे, की संरक्षण कोणतं एक आर्थिक संरक्षण, किंवा ती कंपनी समजा कर्जबुडीत निघाली तर त्यांना जे आहे ते तिथे धोरणात्मक संरक्षण तिथे त्या ठिकाणी दिलं जातं, लिटिगेशनच्या कचाट्यात न सापडवतं. तर ते FDI जो आहे तो मोठ्या प्रमाणात होईल. FDI आल्यामुळे इंडस्ट्री सेटअप होतील आणि तिथे आपोआपच जो आहे तो रोजगार तिथे उपलब्ध होईल. नंतर आपण बघू शकतो की या करारामुळे कंत्राटी सेवा पुरवठादार, व्यावसायिक अभ्यागत किंवा गुंतवणूकदार जे आहेत ते, नंतर इंटर कंपनी बदली कर्मचारी जे म्हणतो ना आपण की कंपनी एकमेकांचे कर्मचारी जे आहे ते कंपनी जे आहे ते दुसऱ्या देशातले कर्मचारी जे आहेत त्यांची जी सबसिडरी असेल त्यांची ट्रान्सफर जी आहे ती इझिली करता येऊ शकते. नंतर त्यांचं अवलंबित्व जे आहे ते प्रोसिजरल गोष्टींवर ते कमी करण्यात येईल आणि प्रतिभावान आणि कुशल भारतीय तरुणांसाठी जे आहे ते भक्कम वित्तीय आणि व्यावसायिक क्षेत्र आणि प्रगत डिजिटल डिजिटल पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या देखील तिथे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध केल्या जातील. डिजिटल पायाभूत सुविधा की आता भारताचं जे UPI आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर ते देखील तिथल्या कंपन्या आहेत त्या देखील त्याचा वापर करू शकतात किंवा त्यांच्याकडे काही नवीन इनोव्हेशन झाले असेल तर त्या देखील भारतातील कंपन्या त्यांना सहज उपलब्ध होऊ शकते. किंवा अभियांत्रिकी, संगणकाशी संबंधित सेवा, दूरसंचार सेवा यासारख्या व्यावसायिक सेवांमध्ये देखील डिजिटल स्वरूपात वितरित सेवांवर महत्त्वपूर्ण वचनबद्धता तिथे करारामध्ये अधोरेखित करण्यात आली आहे. नंतर बघा की वस्तू व सेवांचा मुक्त प्रवाह सुनिश्चित व्हावा आणि भारताच्या निर्यातीवर जो आहे तो त्यामुळे कुठलाही अन्याय निर्बंध होऊ नये यासाठी भारताने बिगर टॅरिफ अडथळे, नॉन टॅरिफ बॅरियर्स जे म्हणतात, non tariff barriers. Non tariff barriers म्हणजे काय की आता टॅरिफ बॅरियर्स म्हणजे आपण बघितलं की शुल्क लावणे, शुल्क लावून त्या ज्या गोष्टींचं जे आयात आणि निर्यात आहे त्यावर नियंत्रण ठेवणे. नॉन टॅरिफ बॅरियर्स म्हणजे काय की कोटा कोटा पद्धती लावणे, की इतक्या इतक्या वस्तूच ते आहे त्यांची आयात किंवा निर्यात होऊ देणे. किंवा मग तुमचं कस्टम डिपार्टमेंट जे असतं तिथे चेक्स चेक्स असतात, प्रोफेशनल स्टँडर्ड्सनुसार जर त्या गोष्टी समजा फूड आयटम्स असतील ते जर मॅच नसतील करत तर त्यांना त्यांची आयात भारतात होऊ न देणे. अशा प्रकारचे जे नॉन टॅरिफ बॅरियर्स असतात की तिथे पोर्ट प्रोसेसिंग जे असतं की पोर्टवर तिथे प्रोसेसिंग टाईम कमी जो आहे तो कमी करणे. जर तुम्हाला तिथे पोर्ट प्रोसेसिंग टाईमला आयात निर्यातीला जर खूप वेळ लागत असेल महिन्यान महिने, तर ते देश तिथे डिमोरलाइज होतील त्या गोष्टी निर्यात करण्यासाठी. तर हे जे नॉन टॅरिफ बॅरियर्स आहेत ते त्यांच्यावर देखील तिथे भर देण्यात आला आहे आणि ते देखील दूर करण्याची तिथे <coughs> करारामध्ये महत्त्व सांगण्यात आलंय. नंतर बघा आता पुढचं की आता सेवा क्षेत्र आणि व्यावसायिक गतिशीलता देखील तिथे वाढणार आहे. माहिती तंत्रज्ञान IT आणि ITAS क्षेत्रात जो आहे ते भारताचा तिथे UKमध्ये उपलब्धता किंवा प्रवेश जास्त प्रमाणात वाढणार आहे. भारत जो आहे तो मोठ्या प्रमाणात सेवा क्षेत्राची तिथे निर्यात करतो युरोपियन आणि अमेरिकेमध्ये, तर तिथे त्यांचं एक्सपर्टीज अजून मोठ्या प्रमाणात वापरलं जाईल. नंतर वित्तीय सेवा, व्यावसायिक सेवा आणि शैक्षणिक सेवांवर देखील भर देण्यात आला आहे. आणि व्यावसायिक गतिशीलता की कंत्राट सेवा पुरवठादार, गुंतवणूकदार आणि बिझनेस व्हिजिटर्स, म्हणजे बिझनेस टुरिझम जे म्हणतो ना आपण, किंवा B2B contact, business to business contact, त्यात गव्हर्नमेंटचा कुठलाही हस्तक्षेप न होता बिझनेस टुरिझम, परिषदा वगैरे त्या देखील दोन्ही देशांमध्ये वाढणार आहेत. किंवा शैक्षणिक क्षेत्रात इंटर युनिव्हर्सिटी कोलॅबरेशन, तिकडची प्रतिष्ठित युनिव्हर्सिटी किंवा भारतातल्याही काही प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीच्या दोन्ही देशांमधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तिथे कोर्स लॉन्च करू शकताय. तर हा देखील तिथे एक महत्त्वाचा फायदा आहे. नंतर बघा की डबल कॉन्ट्रीब्युशन कन्व्हेन्शन, यानुसार हे एक महत्त्वाचं कन्व्हेन्शन आहे. तुम्हाला ते माहीत पाहिजे की सामाजिक सुरक्षा सूट. तर डबल कॉन्ट्रीब्युशन कन्व्हेन्शन काय सांगतं ना की युकेमध्ये तात्पुरते कार्यरत भारतीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नियोक्त्यांना 3 वर्षांसाठी सूट, तिथे एक शुल्क भरावं लागायचं त्यांना, टॅक्स भरावा लागायचा, तर त्या शुल्कातून त्यांना जे आहे ती 3 वर्षांसाठी सूट देण्यात आलेली आहे. की त्यामुळे काय होतं ना की आता आर्थिक फायदा काय होईल की भारतीय सेवा पुरवठादार जे आहे ते अधिक स्पर्धात्मक ठरतील, त्यांना जे शुल्क आहे ते भरावं लागणार नाही आता इतर देशांच्या तुलनेमध्ये, आणि त्यामुळे अजून ज्या रोजगार संधी आहे त्या देखील निर्माण होणार आहेत. हा देखील महत्त्वाचा त्याचा पॉईंट आहे. नंतर बघा आता आर्थिक फायदे बघून घेऊयात आपण की आता सध्याचा व्यापार किती आहे बरं भारत आणि युके मधला, तर सध्याचा 60 बिलियन डॉलर, 60 अब्ज डॉलर आहे तो सध्याचं त्याचं व्यापार मूल्य. तर आता त्याला UK India FTA ह्यानुसार त्याला पुढच्या 10 वर्षामध्ये डबल करण्याचं टार्गेट ठेवण्यात आलं. डबल म्हणजे तो कितीचं टार्गेट ठेवण्यात आलं, 120 बिलियन डॉलरपर्यंत नेणार असं त्याचं टार्गेट ठेवण्यात आलेलं आहे. की आणि ते त्यांचं त्याच्यानुसार जे आहे ती अंदाजित वाढ करण्यात आलेली आहे. नंतर GDP मध्ये किती प्रकारे की 4.8 बिलियन पाऊंड्स जे आहे ती देखील तिथे आर्थिक वाढ अपेक्षित आहे भारताच्या दृष्टिकोनातून. बघा की हे जे ट्रेड व्हॅल्यू आहे ते डबल करणे, GDP मध्ये भारताचा आता असा अंदाज वर्तवला जातो की त्याचा GDP मध्ये भारताला जवळजवळ 1 ते 2% आसपास जो आहे तो तिथे फायदा होऊ शकतो येणाऱ्या 5-6 वर्षामध्ये. नंतर बघा की आता अडथळे व चिंता आपण ते देखील पाहणार आहोत की यात कोणते कोणते अडथळे येऊ शकताय. तर CBAM म्हणजे काय, carbon border adjustment mechanism. Carbon border adjustment mechanism म्हणजे की त्यांनी युकेने जो एक युके किंवा युरोपियन देशांनी एक कर लावलेला आहे, त्या करानुसार की युरोपमध्ये ज्या आयात होणाऱ्या गोष्टी आहेत त्या जर कार्बन इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीतून जर त्यांचं उत्पादन झालेलं असेल, त्यांच्यात जर म्हणजे पोल्युशन स्टँडर्ड जे म्हणतो, पोल्युशन नॉर्म जे म्हणतो की कमी उत्सर्जनाचे जे परिमाण आहे ते जर त्या उत्पादनात लागू केलेले नसेल तर ते उत्पादन हे देश तिथे आयात करणार नाहीत. ते स्टँडर्ड्स, ते नॉर्म्स जर फॉलो केलेले असतील ते उत्पादन करण्यामध्ये तर आणि तरच जे आहे त्यांची युरोपियन कंट्रीचे एक स्टँडर्ड्स आहे की इतकं इतकं पोल्युशन पाहिजे, त्याच्यावरती तिथे कार्बनचं जे उत्सर्जन आहे ते होता कामा नये, ते जर फॉलो केले असतील त्या उत्पादन प्रक्रियेमध्ये तरच ते उत्पादन जे आहे ते तिथे ॲक्सेप्ट केलं जाईल, आयात करण्यास त्याला मुभा दिली जाईल, नाही तर ते तिथे रिजेक्ट होईल. बघा आता पण भारतामध्ये ते नॉर्म्स फॉलो केले जातीलच का, किंवा ते स्टँडर्ड जे आहे कमी उत्सर्जनाचे ते फॉलो भारत सरकार म्हणजे ते होतीलच का याची कुठलीही शाश्वती नाहीये. तर बघा युकेचा कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट मेकॅनिझम जर भारताच्या निर्यातींवर लागू झाला तर करार जो आहे तो असंतुलित होऊ शकतोय. समजा युकेने उद्या जाऊन ठरवलं की CB किंवा युरोपियन कंट्रीजने जे आहे ते उद्या जाऊन ठरवलं की CBAM आम्ही भारताचे जे आयात होणारे उत्पादन आहेत युरोपमध्ये किंवा इंग्लंडमध्ये, जर ती तिथे CBAM स्टँडर्ड्सला, त्या पोल्युशन नॉर्म्सला जर तिथे जस्टिस नसतील देत, तर ती गोष्ट तर त्या ते जी निर्यात आहे ती आम्ही तिथे होऊ देणार नाही. नंतर बघा की याला कृषी वर्गाचा देखील विरोध आहे. स्वस्त युकेतील स्वस्त मालामुळे भारतीय MSME व शेतकरी धोक्यात आला. आता भारताने देखील जे आहे ते तिथे की भारताने काही शेतकरी काही शेतीविषयक उत्पादन जे आहे किंवा तिथल्या टॅरिफ लाईन जे आहे जवळजवळ 85% वस्तूंवर पुढच्या येणाऱ्या 10 वर्ष जे आहे ते शुल्क शून्यपर्यंत नेण्यात येणार आहे आणि त्याचं प्रमाण जे आहे ते वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे भारतीय MSME sector जे आहे ते आणि शेतीमाल जो आहे तो देखील तिथे त्याचं धोक्यात येऊ शकतो. नंतर अंमलबजावणी, भारताने नॉन टॅरिफ बॅरियर्स दूर दूर करण्याची खात्री करून घेतले की आता हा देखील आता खात्री तर केली की ॲग्रीमेंटमध्ये म्हणण्यात आलेलं आहे, पण जर उद्या तिथे सत्तांतर झालं युकेमध्ये, कारण हा करार होण्यामागे जवळजवळ 4 ते 5 वर्षाचा विलंब लागला, तर तो होण्यामागे का की तिथे राजकीय अस्थिरता जो मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये तिथले प्राईम मिनिस्टर दरवर्षी बदललेले आहेत. 4 वर्षात 4 प्राईम मिनिस्टर भेटले त्यांना. तर त्यामुळे तिथे एक राजकीय अस्थिरता असल्यामुळे अंमलबजावणीत अडथळे, करार फायनलाइज करण्यामध्ये अडथळे येत होते. तर आता इथून पुढेही अंमलबजावणीमध्ये अशा अडथळे येण्याची शक्यता तिथे वाढते. तर बघा आता याचं धोरणात्मक महत्व काय, आपण थोडंसं जरा विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून या गोष्टीला बघितलं तर धोरणात्मक भागीदारी भारत आणि युके यांच्यातील सर्वांगीण धोरणात्मक भागीदारी ह्या गोष्टीने आहे जी आहे ती आणखी घट्ट झाली. नंतर जागतिक व्यापार नेतृत्व, भारताच्या जागतिक व्यापार नेतृत्वाच्या दाव्याला जे आहे ती बळकटी मिळाली. भारत आता अशा प्रकारचे करार जे आहे ते मोठ्या मोठ्या देशांसोबत जे आहे ते करू शकतो. आता भारत आणि अमेरिकेसोबत जे आहे ते पूर्ण असं संपूर्ण असं मुक्त व्यापार करार नाहीये, पण त्याला कुठेतरी सुरुवात झालेली आहे वाटाघाटी करण्यासाठी. किंवा पूर्ण जर आपण युरोपियन युनियनचा विचार केला तर त्यासोबत देखील मुक्त व्यापार कराराच्या भारताच्या वाटाघाटी आहेत त्या देखील चालू आहेत. नंतर व्यापारी बहुपक्षवाद जो आहे जागतिक मूल्य साखळीमध्ये भारताचा वाटा वाढणार. आता भारताचा जागतिक व्यापारात वाटा जवळजवळ एक 2.5%च्या आसपास आहे, 2.5%, तर तो देखील तिथे वाढण्यास मदत होईल हे WTOच्या आकडेवारीनुसार. आणि बहुपक्षवाद म्हणजे काय की आता जो व्यापारी संरक्षणवाद ही जी कन्सेप्ट आता सध्या प्रचलित आहे त्याला कुठेतरी फाटा देऊन भारताचं जागतिक नेतृत्व व्यापारी बहुपक्षीयतावाद या गोष्टीमध्ये भारत जागतिक नेतृत्व करू शकतोय. तर हे झालं भारत इंडिया युके कराराविषयी. त्यातले जर आपण अजून काही तुम्हाला जर त्यात अजून डिटेलमध्ये जाऊन जर व्यापार करार जो आहे त्याचे आकडेवारी जर बघायची असेल किंवा दोन्ही देशांना जो आहे तो आर्थिक फायदा अजून कुठल्या प्रमाणात होऊ शकतो किंवा कोणत्या वस्तूंवर जे आहे टॅरिफ लाईन्स कमी केले गेलेले आहे, तर व्हिडिओसोबतच डिस्क्रिप्शनमध्ये एक PDF दिलेली आहे. आपलं मंथली मॅगझिन येतं पल्स, त्यामध्ये आपण हे सर्व जे आहे महत्त्वाचे विषय परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे ते तिथे घेत असतो. तर ती PDF आहे ती तुम्ही तिथे वाचू शकताय. ती डिस्क्रिप्शनमध्ये PDF आहे आणि तिथं टेलिग्राम चॅनलचीही लिंक दिलेली आहे. तिथं टेलिग्राम चॅनललाही सबस्क्राईब करून तुम्ही अशाच माहितीपूर्ण जे कंटेंट आहे व्हिडिओ स्वरूपातही आणि PDF स्वरूपातही ते देखील तुम्ही तिथे पाहू शकताय. Thank you.